नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून जवळपास कापसासाठी अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि सोयाबीनसाठी सुद्धा निधी वितरित करण्यात आलेला आहे. याचबरोबर आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, आता हे अनुदान कसं दिलं जाणार आहे, कोणते निकष, कोणत्या कोणत्या अटी, कोणत्या शर्ती लावण्यात येणार, कोणते शेतकरी पात्र होणार, हे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर याच्यासाठी के वाय सी होणार का, शेतकऱ्यांना अर्ज करावे लागणार, या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, दोन हेक्टरपर्यंत मर्यादा म्हणजेच कापूस कापसाचं दोन हेक्टर किंवा सोयाबीनचं दोन हेक्टर असं चार हेक्टर म्हणजेच वीस हजार रुपये मदत भेटणार का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती. याचबरोबर आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत, याची यादी कशी बघायची आहेत, याची यादी सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, <clears throat> मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं, परंतु निधी वितरित करण्यात आले करण्यात आलेला नव्हता. परंतु अखेर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाचा जी आर निर्गमित करून त्या शेतकऱ्यांना जवळपास चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जवळपास कापसासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपयाचा असा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तर शेतकरी मित्रांनो एकंदर जर आपण जर बघितलं तर जवळपास काप कापूसासाठी हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि सोयाबीनसाठी सुद्धा हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना आता ही मदत कशी भेटणार हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र आहेत. आता हे चौऱ्याऐंशी लाख शेतकरी कोणत्या जिल्ह्यातील पात्र आहेत हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जालना, याचबरोबर बीड, लातूर, याचबरोबर धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, याचबरोबर यवतमाळ, याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर पालघर असेल, ठाणे असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, नाशिक जिल्हा असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, पुणे असेल, याचबरोबर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर. परंतु मित्रांनो, याच्यापैकी सर्वात जास्त शेतकरी हे जालना जिल्ह्यातील पात्र आहेत, याचबरोबर बीड जिल्ह्यातील सुद्धा पात्र आहेत, लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, याचबरोबर वाशिम आहे, यवतमाळ आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, या सर्व म्हणजेच मराठवाड्यातील जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत, कारण की या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन आणि कापसाचा पेरा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता चौऱ्याऐंशी लाख शेतकरी जर पात्र केलेले आहेत, परंतु आता तुम्ही पात्र आहेत का तुम्ही अपात्र आहात हे तुम्हाला कसं बघायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस खरीप हंगाम दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपला ई पीक पाहणी नोंद केलेली आहे, ई पीक पेरा भरलेला आहे, ई पीक पाहणी ॲपच्याद्वारे ऑनलाईन तुम्ही जर पे पीक पेरा भरलेला असेल तर तुम्हाला हे पैसे भेटणार आहे. परंतु तुम्ही जर पीक पेरा ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला ते पैसे भेटणार नाहीत. आणि त्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा एक अट आहे, तुम्ही जर ई पीक पाहणी जर केलेली असेल परंतु तुम्ही जर कापूस आणि सोयाबीनचा पेरा नोंद केलेली नसेल, तुम्ही जर दुसरे पिकं निवडलेली असतील तर तेही तुम्हाला मदत भेटणार नाही. तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल, कापूस आणि सोयाबीनचं पीक पेरा जर नोंदवलेला असेल, गेल्या वर्षी जर सोयाबीनचं पीक पेरा नोंदवलेला असेल तर तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. तर मित्रांनो, हे कमीत कमी वीस गुंठे, जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत मदत, कमीत कमी एक हजार रुपये, याचबरोबर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति शेतकरी अशा पद्धतीचं मदत दिली जाणार आहे. आणि आता मित्रांनो, आता हे पात्र अपात्र शेतकरी कोणते आहेत ते आपण बघलेले आहेत. याचे निकष फक्त ई पीक पाहणीच्या आधारावर संपूर्ण डेटा कलेक्ट करून घेण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. तर मित्रांनो, आता पैसे कसे खात्यामध्ये येणार ही माहिती मी तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता के वाय सी होणार का, अर्ज करावे लागणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या अगोदर जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून जी आरच्या माध्यमातून सांगलेलं आहे, सध्या ई पीक पाहणीचा डेटा जे राज्य सरकारचं शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणीवर ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची नोंद केलेली आहे संपूर्ण डेटा कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे. आणि संपूर्ण डेटा कलेक्ट केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट आधा आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. परंतु के वाय सी होणार का, अर्ज करावे लागणार, अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. परंतु माझ्या माहितीनुसार, मला जी जिथपर्यंत माहिती भेटली त्या माहितीनुसार के वाय सी करण्याची काही आवश्यकता पडणार नाही आणि अर्जही करायची आवश्यकता पडणार नाही, कारण की थेट जे काही गेल्या वर्षी शेतकऱ्यांची जे काही नोंद झालेली आहे त्या नोंदीनुसार शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार असल्याची सुद्धा माहिती मला माझ्यापर्यंत आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण जर एकंदरीत जर बघितलं, आता सर्वात शेतकऱ्यांचा एकच केला जाणारा मोठा प्रश्न तो म्हणजे आता दोन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं कापूस दोन हेक्टर आणि सोयाबीन दोन हेक्टर असं मिळून चार चार हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्यांना फक्त दोनच हेक्टर भेटणार का, किंवा कापसाचे दोन हेक्टर किंवा सोयाबीनचे दोन हेक्टर असं मिळून चार हेक्टर भेटणार का, हे सर्वात मोठा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आणि आम्ही कृषी आयुक्तालयाशी संपर्क साधला, त्यांच्या माध्यमातून अशी एक माहिती अपडेट देण्यात आलेली आहे की तुमचा जर शेतकऱ्याचं जर कापसाचं दोन हेक्टर आणि सोयाबीनचं दोन हेक्टर असं जर असेल तर त्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपये मदत भेटू शकते. कापसाचे दोन हेक्टरचे दहा हजार रुपये आणि सोयाबीनचे दोन हेक्टरचे दहा हजार रुपये असे एकूण चार हेक्टरपर्यंत त्या शेतकऱ्यांना म्हणजेच वीस हजार रुपये प्रति शेतकरी त्या शेतकऱ्याला भेटू शकतात. परंतु अन्यथा ज्या शेतकऱ्यांना जर सोयाबीन जर सोयाबीन किंवा काप सोयाबीन कापूस या दोन पिकाची जर आपल्या ई पीक पाहणीद्वारे नोंद केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांना या योजनेपासून वगळलं जाणार आहे. ही योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठीच ग्राह्य धरली जाणार आहे अशी सुद्धा जी आरच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे आता बहुतांश शेतकरी बांधवांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातोय, आता हे पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होतील? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांग सांगू इच्छितो की जवळपास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हे संपूर्ण जे काही ई पीक पाहणीचा डेटा जे आहे गेल्या वर्षीचा ते कलेक्ट करण्याचं काम सुरू राहील आणि पंधरा ऑगस्टच्या नंतर शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरू होतील. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलं आणि जाहीर करून त्यांना निधीसुद्धा वितरित केलेला आहे. फक्त आता याद्या किंवा ते संपूर्ण डेटा गोळा करणं सुरू आहे. डेटा गोळा करणं झा झाल्याच्या नंतर हे संपूर्ण निधीचं वितरण होईल अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच दहा हजार रुपये प्रति शेत प्रति शेतकरी अशा पद्धतीचा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसासाठी जवळपास पंधराशे कोटी आणि सव्वीसशे कोटी सोयाबीनसाठी आणि एकूण चार हजार दोनशे कोटी रुपये निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास आपण कापूस आणि सोयाबीन योजनेच्या आंदोलन अनुदानासंदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर तुमचे काही डाऊट्स असतील ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा, कारण की मी तुमचे डाऊट्स क्लिअर करणार आहे. याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही जर प्रश्न असेल ते ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.